नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी अर्ज जर मंजूर झाला असेल तर 1 रुपये सभासद फी कशी भरायची, त्यासोबतच पावती कशी डाउनलोड करायची हे सुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला construction worker profile log in या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे जो आपण रजिस्ट्रेशनसाठी दिला होता. मी टाकून घेतो आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP गेला असेल तो OTP ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. ह्या ठिकाणी संपूर्ण नाव शो होईल. ह्या ठिकाणी आपली डेट ऑफ बर्थ शो होईल. ह्या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस हे एक्सेप्ट दाखवत आहे. जर ह्या ठिकाणी पेंडिंग दाखवत असेल तर ह्या ठिकाणी काही वेळ आपल्याला वाट बघायची आहे, काही दिवस. ज्या दिवशी आपलं ॲक्सेप्ट होईल त्या दिवशी आपल्याला एक लिंक जनरेट होईल. त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला 1 रुपये फीज जमा करावं लागणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा आलेला नाही आहे, कारण की आपण 1 रुपये फी ही जमा केलेली नाही आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन डेटसुद्धा आली नाही आणि रिन्युअल डेटसुद्धा आली नाही. हे ॲक्टिव्ह करण्यासाठीच आपल्याला 1 रुपया पेमेंट करावं लागणार आहे. ती कशी करायची, ह्या ठिकाणी प्रोफाईल लॉग इन झाल्यानंतर ह्या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे आणि पेमेंट डिटेल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी एक लिंक जनरेट झालेली आहे, या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. परत या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मी टाकून घेतो आणि सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करतो. आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP गेला असेल तो OTP ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली पेमेंट डिटेल आलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण नाव शो होईल, मोबाईल नंबर आणि टोटल पेमेंट ही 1 रुपये आहे. त्यानंतर मेक रजिस्ट्रेशन पेमेंट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. रिफ्रेश वगैरे काही करू नका. या ठिकाणी 5 ऑप्शन दिसतील: credit card, debit card, net banking, UPI, wallets आणि QR. मी सिम्पली QR code select करतो. त्यानंतर भीम UPI, त्यानंतर मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
ह्या ठिकाणी QR code आपला जनरेट झालेला आहे. ह्या ठिकाणी आपल्या कोणत्याही पेमेंट ॲपनं आपली पेमेंट करून घ्यायची आहे स्कॅन करून. तर ह्या ठिकाणी मी पेमेंट करून घेतो. रिफ्रेश वगैरे काही करू नका. पेमेंट फेल झाल्यानंतर 3-4 दिवस लागणार आहेत परत पेमेंट करण्यासाठी. ह्या ठिकाणी आपली पेमेंट सक्सेसफुली झालेली आहे. ह्या ठिकाणी आपलं कार्ड हे ॲक्टिव्ह झालेलं आहे. परत ह्या ठिकाणी आपल्याला होम पेजवर यायचं आहे आणि परत construction worker profile log in या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. परत या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP गेला असेल तर OTP ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला रजिस्ट्रेशन नंबर हे जनरेट झालेला आहे. रजिस्ट्रेशन डेटसुद्धा आलेली आहे आणि रिन्युअल डेटसुद्धा आलेली आहे. आता pavti download करण्यासाठी आपल्याला स्क्रोल करायचं आहे. परत आपल्याला ह्या ठिकाणी पेमेंट डिटेल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ज्या ठिकाणी आपली लिंक जनरेट झाली होती त्या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, प्रिंट कॅश रिसिप्ट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपली पावती जनरेट झालेली आहे. ह्या ठिकाणी पावती आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.